नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त पूर्व परीक्षा गट ब आणि गट क च्या परीक्षेमध्ये इतिहास या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवता यावे या दृष्टिकोनातून एक अत्यंत महत्त्वाची बॅच मी History by Santosh Chavan या ऍप्लिकेशनवर या ठिकाणी सुरू करत आहे दोन एप्रिल पासून. लक्षात घ्या, दोन एप्रिल पासून ही जी बॅच सुरू होईल ती लाईव्ह स्वरूपातील असतील. बॅच लाईव्ह स्वरूपातील झाल्यानंतर त्यामधले लेक्चर्स तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये देखील पाहू शकता आणि रोज सायंकाळी आठ वाजता या बॅचमध्ये लाईव्ह लेक्चर या ठिकाणी असतील, हे या ठिकाणी लक्षात घ्या. लक्षात घ्या, या बॅचचं दुसरं एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की या बॅचमध्ये मी तुम्हाला कसल्या प्रकारची पीपीटी या ठिकाणी वापरणार नाही, तर विना पीपीटीचं केवळ डिजिटल बोर्डवरच शिकवण्याचं काम इथे या ठिकाणी मी करणार आहे. जसं यापूर्वी अनअकॅडमीवर आपण शिकवत होतो, सेम त्याच पद्धतीचं आपण या डिजिटल बोर्डचा वापर करून इथे या ठिकाणी शिकवणार आहेत. नो पीपीटीज, केवळ डिजिटल बोर्डवरच तुम्हाला डायग्रामॅटिक फॉर्ममध्ये हिस्ट्री हा या विषय या ठिकाणी शिकवला जाणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. या बॅचमध्ये तुम्हाला पीडीएफ स्वरूपातील नोट्स पण या ठिकाणी उपलब्ध होतील, जे तुम्ही इझिली डाउनलोड या ठिकाणी करू शकता. एक कंपाईल फाईल, ऍडमिशन केल्यानंतर एक पूर्ण टॉपिकची कंपाईल फाईल तुम्हाला इथं उपलब्ध केले जाईल. त्या नोट्स समोर ठेवा आणि त्याचबरोबर या प्रकारचं लेक्चर्स या ठिकाणी पहा. अशा प्रकारचा एक अफलातून प्रयोग आपण इथे या ठिकाणी करणार आहोत, हे लक्षात घ्या. याचं तिसरं महत्वाचं वैशिष्ट्य आहे की जे विद्यार्थी सुरुवातीला याच्यामध्ये प्रवेश घेतील, म्हणजे पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी या बॅचची फीस अत्यंत कमी ठेवलेली आहे, जी सर्वांना परवडेल अशी आहे, ती म्हणजे टू नाईन्टी नाईन. तर लक्षात घ्या, दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला हिस्ट्री हा संपूर्ण विषय, ज्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास या ठिकाणी शिकवला जातील, केवळ टू नाईन्टी नाईन रुपीज मध्ये. फक्त त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी इथं पहिल्यांदा म्हणजे लगेचच इथं प्रवेश घ्यायचा आहे. पहिल्या शंभर मध्ये तुम्हाला इथे प्रवेश मिळवण्याची व्यवस्था तुम्हाला इथे या ठिकाणी करायची, म्हणजे आता इथं बॅच पब्लिश झाल्यानंतर लगेचच तुम्हाला इथे ऍडमिशन करायचंय. ऍडमिशन झाल्या झाल्या तुम्हाला एक कंपाईल केलेली पूर्ण इतिहास या विषयाच्या नोट्स असणारी एक फाईल तुम्हाला उपलब्ध होईल, ज्याच्यात तुम्ही झेरॉक्स काढू शकता. आणि दोन एप्रिल पासून याचे लाईव्ह लेक्चर या ठिकाणी असतील, तर ते सगळ्या महत्वाच्या बाबी या बॅचमध्ये तुम्हाला उपलब्ध होतील. तर मित्रांनो, घाई करा, आज बॅच पब्लिश केलेली आहे. दोन एप्रिल पासून या बॅचमध्ये लेक्चर घ्यायला आपण सुरुवात करणार आहोत. मात्र दोन एप्रिलची वाट न पाहता आता लगेचच तुम्ही ही बॅच इनरोल या ठिकाणी करा. धन्यवाद. Thank you very much.